नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका विष्णू माळी आणि माझ्यासोबत आहेत आज प्रदीप सर. तर प्रदीप सर आणि यांचे मित्र, तुमचं नाव सर?
नमस्कार.
हरीश भोसले.
हरीश भोसले सर आहेत. तर आज आम्ही आलेलो आहोत अं, महात्मा ज्योतिराव फुले वाड्याला, कारण की आज अं, बाची पुण्यतिथी आहे. तर त्याच्या निमित्त आम्ही इथं सगळे जमा झालेलो आहोत आणि आमचे मित्र लोक पण येत आहेत आता, कारण की आज अं, का कार्यक्रम आहे ना, सोहळा.
हा, इथे कोण कोण येणार तेही सांगा.
हा, आज अं, इथे येणार आहेत अं, नागराज मंजुळे सर आणि छगन भुजबळ साहेब हे येणार आहेत इथं. तर अं, आज अं, त्यांचा म्हणजे कार्यक्रम सोहळा आहे इथं, तर त्यासाठी आम्ही इथं जमा झालेलो आहेत. आणि मेन म्हणजे पुण्यतिथीचा पुण्यतिथीसाठी जास्त हे.
बरोबर.
तर तुम्ही जरा थोडी माहिती देताल का सर?
अ, नमस्कार. आज आम्ही आलो महात्मा फुले वाड्यामध्ये या ठिकाणी आज, आणि त्यानिमित्त एक समता पुरस्कार एक अ, तरुणांना दिला जातो दरवर्षी. तर यावर्षी दिग्दर्शक नागराज मंजुळे यांना हा पुरस्कार मिळणार आहे. त्यानिमित्ताने मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दरवर्षी या ठिकाणी प्रचंड गर्दी असते, मोठा बंदोबस्त या ठिकाणी दिसतोय, तुम्ही बघताय मोठी गर्दी या ठिकाणी, लोक लांबून या ठिकाणी येतात दरवर्षी. आणि आता या कार्यक्रमानिमित्ताने बरीच गर्दी या ठिकाणी जाणवते आम्हाला. आता आम्ही आतमध्ये जातो, तुम्हाला दाखवतो.
आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो किती गर्दी आहे आणि कसं कसं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे ते. तर चला मग आता आतमध्ये जाऊया. असे जयंती पुण्यतिथी असते त्यावेळेस अशा प्रकारचे स्टॉल वगैरे लागले जातात, पुस्तकं वगैरे स्वस्त दरात इथं भेटले जातात. आणि मला वाटतं की अं, हो पुस्तकं दाखवले, हे पाहू शकता तुम्ही, पुस्तक वगैरे दाखवतो तुम्हाला जवळ, हे पाहू शकता इथं असे पुस्तक वगैरे विकायला बसलेले आहेत. अं, महात्मा ज्योतिराव फुले वाड्यामध्ये चाललेलो आहोत, प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. पण असं यायला भेटते आणि आवड निर्माण होते प्रत्येक वेळेस येण्याची. तर आता आपण आल- आणि हा वाडा आहे, पाहू शकता तुम्ही. एकच मिनिट, आपण अं, वाड्यामध्ये जात आहोत, हे पाहू शकता. आता आतमध्ये तुम्हाला दाखवतो वाड्यामधलं. तर हे पहा, पाहू शकता तुम्ही, आतमध्ये आलेलो आहे मी आता. तर अं, मी विष्णू माळी, आपलं नाव?
महेंद्र कोळकर.
महेंद्र कोळेकर सर. आणि तुमचं नाव सर?
दीपक भुजबळ.
दीपक भुजबळ सर आलेले आहेत तिथं. तर आज अं, एकशे चौतीसवी पुण्यतिथी आहे आपल्या बाची म्हणलं तरी चालेल, महात्मा ज्योतिराव फुले यांची. तर अं, महात्मा ज्योतिराव फुले बद्दल दोन शब्द सांगतो.
ठीक आहे. अ, खरं पाहिलं तर महात्मा ज्योतिराव फुले हे फक्त महाराष्ट्राचे नसून हे संपूर्ण भारताचे प्रेरणास्रोत आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सर्वप्रथम सत्यशोधक समाजाची स्थापना केली. जातीभेदावरती जे आपल्या समाजामध्ये भेदभाव होता त्याच्यावरती परखड असं मत व्यक्त केलं. महात्मा फुले यांनी महिलांसाठी व दलितांसाठी शिक्षणाची कवाडे ओपन केली. त्यानंतर त्यांनी आपल्या पत्नीला घेऊन पहिली शाळा मुलींची चालू केली. त्यामुळं मुलींना शिक्षणाचा आणि स्वावलंबनाचा अधिकार भेटला. महात्मा फुले हे फक्त लेखक, कवी, विचारवंत नव्हते, तर एक क्रांतिकारक होते. त्यांच्या गुलामगिरी या पुस्तकामध्ये त्यांनी जातीव्यवस्थेवरती परखड असे वार केलेले आहे. त्यांचा हा विचार समतेचा, स्वातंत्र्यतेचा आणि समाजामध्ये दीन, दलित, दुबळे यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा जो विचार आहे तोच विचार आपल्याला या ठिकाणी पुढे घेऊन जायचा आहे आणि त्यांच्या या स्वप्नातील समता दृष्टीत समाज घडवण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करू. त्यांच्या या एकशे चौतीसाव्या स्मृतीत मी विनम्र अभिवादन करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
Thank you sir. खूप अ, चांगलं तुम्ही असा अ, म्हणजे प्रेक्षकांना असा म्हणजे माहिती सांगितलेली आहे, कारण की आताच्या मुलांना अ, म्हणजे जास्त कर- करून माहिती काहीच नाहीये. म्हणजे जे आता जे आपण बोलतो ते म्हणजे मुलांना समजलं पाहिजे आपण काय बाबा, महात्मा ज्योतिराव फुले कोण होते, आई सावित्रीबाई कोण होत्या, त्या मुलांनी इथं येऊन एकदा भेट दिलं पाहिजे सदिच्छा. पण जास्त येत नाही तिकडं, मुलांना फिरायला तर दुसरीकडेच आवडतं, पण इकडे येऊन कधीतरी भेट दिली पाहिजे अवश्य. तर सर तुम्ही काय दोन शब्द?
आत्ता सरांनी सांगितल्याप्रमाणे की अ, महात्मा फुलेंचं आणि अ, सावित्रीबाईंचं कार्य हे म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, कुठल्या मापकात तोलू शकत नाही अशा अशा प्रकारचं कार्य आहे. तर अ, ते आपल्याला म्हणजे आज इवन सगळे तळागाळातील सगळ्या जाती धर्मातील अ, मुलं मुली असतील ती म्हणजे ब- काय म्हणतो आपण दलित असतील, अ, अठरा पगड जातीतील अ, स- समूहातील माणसं असतील, या सगळ्यांसाठी अ, जे कार्य केले त्याला तोड नाही. आणि आजचं जे वास्तव आहे, आजच्या ह्याच्यात अ, सावित्रीबाई आणि अ, महात्मा फुले का स्मरणात ठेवा ठेवावीत तर अ, जे जी माणसाच्या जगण्याची अ, संजीवनी म्हणू शकतो आपण त्याला एक प्रकारे, तर ती त्यांनी दिली त्या काळात.
ओके.
आणि त्यांच्या त्या ब- कार्यामुळे इतकी संकट असूनही अ, त्या काळात ते कार्य त्यांच्या हातून घडलं, त्यामुळे आज आपण इथे आहेत. आणि आजच्या समता दिनानिमित्त काय सांगायचं, कसली समता म्हणजे आजचं जे वास्तव आहे ते वास्तवाला अं, त्याचे जे मोरक्या म्हणू शकतो आपण, तर ते अं, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या कार्यातून आपल्याला तो एक आज धडा घेण्यासारखं आहे सगळ्यात महत्वाचं.
ओके.
तर तो एक पाठ अं, आज आपण घेतला पाहिजे नक्कीच.
घेतला पाहिजे, बरोबर.
आणि सगळ्यांना अं, समता दिनाच्या शुभेच्छा आणि आदरांजली अं, महात्मा फुलेंना, कारण त्यांचं अं, आजचा स्मृती दिन.
धन्यवाद.
धन्यवाद सर आणि धन्यवाद सर तुम्हाला पण. म्हणजे खूप बोलून तुम्हाला छान वाटलं, कारण की मला पण असं म्हणजे मी ब्लॉग तर बनवतोच, म्हणजे असं फिरणं वगैरे मला तर आवडतं, पण अं, मला आवड एवढे फुलेवाड्याची, मी जेव्हापासून पुण्यात आलो तेव्हापासून मी कंटिन्यू मधलं म्हणजे इथे येतोच. मला माहित नव्हतं, पण अं, माझे एक मित्र आहे प्रदीप पवार म्हणून आणि अजून एक माझे सर आहेत प्रदीप ग- गरड सर म्हणून, त्यांनी मला इथपर्यंत आणलं. म्हणजे मी बोलायचं गेलं तर अं, नागराज मंजुळे सर, मला पुस्तकाची वाचण्याची आवड नव्हती आणि माझा मित्र आहे अं, अं, त्यांना मी म्हणजे आमच्या मोठ्या भावासारखे माझे रूम पार्टनर आहेत ते आता माऊली सर म्हणून, आता नगर परिषदमध्ये आहेत. त्यांच्यामुळे मला पुस्तक पुस्तकाची वाचनाची आवड झाली आणि मी कंटिन्यू पुस्तक वाच वा- वाचत राहिलो. आणि इकडे येण्याची आवड तर पहिल्यापासून होते, पण अं, माहित नव्हती की बाबा हे फक्त. पण तुम्ही छान अशा प्रकारे माहिती दिली आणि मला हे माहिती पुढे पोहोचवण्याचे काम मी जर हमखास करणार आहे माझ्या युट्यूब चॅनलवर. हो, नंतर वाड्यामध्ये आलेलो आहे आणि आई पूर्ण माहिती सांगणार आहेत मला, तर थोडी माहिती घेऊ आहे तिथली. हे हे जरा माईक आई.
महात्मा ज्योतिराव फुले यांचं कलपत्र म्हणजे मृत्यूपत्र त्यांनी त्यावेळेस तयार करून ठेवलेलं आहे की त्यांची कुठलेही अ, उत्तराधिकाऱ्यांना कुठलाही याच्यातला वाटा न मिळता तो पत वाटा स्पेशली शासनाचा असावा, असा त्यामागचा उल्लेख होता त्या मृत्यूपत्रामध्ये.
ते जे मी तुम्हाला सांगितलं होतं की ते माझे गुरुजी, मी त्यांच्यामुळे आवड झाली मला इकडे यायची, ते ते आलेले आहेत तिथे पाठीमागे. तर प्रदीप सर, तर हे हे
हिंगोली जिल्हा अध्यक्ष, समता परिषद.
तर हे प्रदीप सर आहेत आमचे, मी ह्यांच्यामुळे इकडे जास्त यायला लागलो. आणि अजून एक आहे प्रदीप पवार म्हणून सर, ते दादा आहे मोठा, आणि ते दुसरे माऊली सर म्हणून एक पुस्तकाची आवड निर्माण झाली.
हा,
तर हे सरांमुळे म्हणलं आता मी सरांनाच भेटावं, त्या त्या- तुमच्यासाठी जाणलो तिकडे.
चला, कुठलं तरी एक माध्यम असतं, कुणीतरी या दिशेने ह्यांच्या विचारावर चालणारी मुलं आजकाल फार कमी आहेत, पण ह्यांच्या विचारावर आपण चाललंच पाहिजे, कारण आपलं हे आराध्य दैवत आहेत. त्यामुळे इथे येऊन वर्षातून एकदा तरी प्रत्येक समता सैनिकांनी इथे नतमस्तक झालंच पाहिजे, कारण त्यांच्यामुळेच मूर्तीपूजेपासून दूर जाण्याचं. माझे सासरे सुद्धा स्वातंत्र्य सेनानी होते आणि आर्य विचारी होते, त्यामुळे ते महात्मा फुले विचार असल्यामुळे आमच्याकडे उपजतच मग फुले विचार घरातच असल्यामुळे आम्ही सगळेच जण सहकुटुंब दरवर्षी या ठिकाणी येतो आणि नायगावला सुद्धा जात असतो.
एवढं लांबून
एवढ्या लांबून.
ते- ते थोडी माहिती.
तर महात्मा फुलेंनी मृत्यूपत्र लिहिलं, त्यानंतर महात्मा फुलेंच्या हस्ताक्षरामधील इंग्लिश मधली, त्यानंतर मोडी भाषेतली, त्यानंतर त्यांना मिळालेले पुरस्कार त्यांच्या डाव्या हाताने मराठीत हस्ताक्षर केलेलं आहे त्यांनी हे. तसंच त्यांना त्यांनी गुलामगिरी पुस्तक सुद्धा आपल्यासाठी त्यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर शिवाजी महाराजावर पहिला पोवाडा महात्मा फुलेंनी लिहिला होता आणि शिवाजी महाराजांची पहिली समाधी शोधणारे सुद्धा आपले महात्मा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेच होते. त्यांनी अनेक धर्मपुस्तकं लिहिली. सामान्य शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचं आसूड हा एक पुस्तक नसून तो एक मोठा ग्रंथ आहे, तो प्रत्येकाने एकदा तरी आपण वाचलाच पाहिजे.
हा,
स्वयंपाकघर आहे आणि पलीकडच्या साईडला आणि ज्यांनी सगळ्यांसाठी खुली करून दिलेली आहे ती म्हणजे एक विहीर, आपण जे पुस्तकांमध्ये हौद वगैरे म्हणलं जातं.
हो, पलीकडल्या साईड ती बैठक खोली आहे.
सर्व मागासवर्गीय सांकी किंवा बहुजनांसाठी जी खुली करून दिलेली आहे ती बाहेरची विहीर सर्वांसाठी. या ठिकाणी महात्मा फुले ह्यांचं राहत होते. याच वास्तूमध्ये त्यांची समाधी सुद्धा आहे, जे की त्यांची या ठिकाणी त्यांचं अग्निदान करायचं होतं पण ते करू दिलं नाही बाकीच्यांनी, म्हणून मग त्यांच्या अस्थी आणून या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तुळशी वृंदावनावर त्यांची समाधी बांधण्यात आली.
धन्यवाद आई, धन्यवाद आई, बोलून भारी वाटलं. आता इथून आता इकडे जाऊया. तर ह्या साईडला आता स्वयंपाक खोली आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे हे स्वयंपाक खोली आहे ना? ओके, हे स्वयंपाक खोली आहे इथं. आणि इकडल्या साईडला असा छानसा परिसर आहे. इथं ते विहीर आहे जिथं हे हे
ओरंडा आणि ही त्यांची
हे हे बैठक. ओके, तर हे तेच विहीर आहे जी आता ज्या आईने सांगितलं होतं त्या विहिरीबद्दल माहिती.
ही तीच विहीर अस्पृश्यांसाठी खुली केलेली,
ओके, तर पाहू शकता तुम्ही
जिथे की अस्पृश्यांना कुठेही पाणी मिळत नव्हतं त्यावेळेस त्यांनी स्वतःच्या वाड्यातली विहीर सर्व अस्पृश्यांसाठी खुली केली, जेणेकरून की त्यांना कुठलाही त्रास व्हायला नको.
आहे आणि इथं बाहेर समाधी आहे त्यांची, तिथं जाऊया.
समाधी, हे त्यांचं अंगण.
हे अंगण आहे पूर्ण, हे पाहू शकता तुम्ही. आणि हे महात्मा ज्योतिराव फुले यांची समाधी आहे इथं, हे पाहू शकता तुम्ही.
हा पुरस्कार कशासाठी ठेवला जातो आई?
हा जे लोक सामाजिक कार्य करतात, जे महात्मा फुलेंच्या विचारावर चालतात आणि इतर मागासवर्गीयातून जे मोठे झालेले आहेत, हे पुरस्कार स्पेशली त्यांच्यासाठी आहेत जे की जनसामान्यातून आहेत त्यांच्यासाठी, मोठ्या लोकांसाठी हा पुरस्कार नाही.
धन्यवाद आई. आणि मला खरंच छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि अशा प्रकारे.
मी हिंगोली जिल्ह्यावरून आलेली, हिंगोली जिल्हा.
तुम्ही कुठून आलात आई? तर आई मराठवाड्यातून आलात, मी पण मराठवाड्याचाच आहे, तुळजापूरचा आहे मी, काठी सावरगाव माझं गाव आहे तिथं. तर आई हिंगोलीमधून आल्यात, तर त्यांच्याशी बोलून भारी वाटलं बाबा, एवढ्या दुरून पण येतात आणि यायलाच पाहिजे मला असं वाटतंय. तर छान वाटलं आई बोलून तुमच्या बरोबर, तर आभारी आहे. आणि आता पुढे जाऊया आपण तिथं जे कार्यक्रम आहे तिथं. तर चला थांबतो मी इथं आता आणि पुढला कार्यक्रम काय आहे ते नंतर तुम्हाला दाखवतो. बसले सर, महात्मा ज्योतिराव फुले विषयी थोडं दोन शब्द बोलतात का?
महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल आता दोन शब्दात तर संपण्या इतपत काही नाहीये, पण आजच्या दिवशी फक्त मी त्यांना अभिवादन करतो स्मृती दिनानिमित्त. आणि मला असं वाटतं की आजची ही गर्दी इथे जमा झाली आहे, ती गर्दी आज फक्त एका दिवसापुरती, म्हणजे जयंती असेल किंवा स्मृती दिन असेल त्यापुरती न येता हे कायम यावी आणि त्यांच्या विचारांना पुढे घेऊन जाणारी असावी. म्हणजे त्यांनी जो विचार आणला होता की समता यावी, बंधुता यावी, तर तो जो विचार आहे तो विचार ह्या पिढीने, आत्ताच्या युवा पिढीने पुढे न्यायला पाहिजे की समता आणि बंधुता आली पाहिजे. कुठंतरी आता काय होतंय की तो विचार पुढे यावा एवढंच आजच्या दिवशी मी सांगतो.
आणि आजच्या पिढीला म्हणजे काय संदेश देताल? आजच्या म्हणजे जी पिढी आहेत, म्हणजे मुलं येणारी मुलं वगैरे आहेत, त्यांना महात्मा ज्योतिराव फुले विषयी थोडी पण म्हणजे असं कल्पना नाही मला असं वाटतंय कधी कधी. कारण की जैन असं बोलायला मला तर हसू बी येते आणि कधी कधी वाईट बी वाटतंय नाही का त्या मुलांवरती, कारण की त्यांना माहित नाही की जयंती कधी आहे, त्यांची पुण्यतिथी कधी आहे. फक्त ज्या दिवशी पुण्यतिथी दिवशी फक्त बॅनर फोटो लावतात, झालं संपलं. आणि जयंतीच्या दिवशी बॅनर फोटो लावतात आणि आपला दररोजचा दिवस सारखा. त्या मुलांना तुम्ही काय सांगताल, म्हणजे पुस्तकं वाचावी बाबा त्यांनी जे
म्हणजे काय की आत्ताच्या जी पिढी आहे ती आत्ताची पिढी सोशल मीडिया खूप आता त्यांना एक व्यसन लागलेलं आहे सोशल मीडियाचं, रील बनवण्याचं, तर ते सोडून त्यांनी आता कुठंतरी वाचन करणं खूप गरजेचं आहे, पुस्तकं वाचणं खूप गरजेचं आहे, महान मानवाची पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. म्हणजे बाबासाहेब असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, आपले महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांची पुस्तकं वाचणं गरजेचं आहे, त्यांचे विचार डोक्यात घेणं गरजेचं आहे. म्हणजे आत्ताची पिढी
मंजुळे नागराज मंजुळे अण्णा आले आहेत आणि छगनराव भुजबळ साहेब पण आले आहेत, हे पाहू शकता, हे छगन भुजबळ साहेब आहेत आणि पाठीमागं अण्णा आहेत. अण्णा अण्णा हा एकच मिनिट सर.
वाडा फिरून आम्ही परत रिटर्न मंडपामध्ये आलेलो आहे आणि आता इथं कार्यक्रम चालू होणार आहे. अं, पुरस्कार देण्यात येत आहे. तर नागरिकांना असा नागरिकांना सर पण आलेले आहेत आणि छगन भुजबळ सर पण आलेले आहेत.
या ठिकाणी आपले मार्गदर्शक आदरणीय साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे.
तर आता त्यांचं भाषण वगैरे ऐकूया.
तर कदाचित म्हणजे आपण वेगळ्याच मार्गावर असलो असतो. मी तर हमखास मी बऱ्याचदा बोललोय, पण मी खूप विचित्र वेड्यावाकड्या अशा मार्गावर होतो. अंधश्रद्धा, भांडण, व्यसनाधीनता आणि सगळी दिशाहीनता ह्याच्याशिवाय आयुष्यात काही नव्हतं. माझे आई वडील, आई आहे, वडील माझे नाही आहेत आज. आई सारखी वडिलांची आठवण काढते. माझे वडील दगड फोडायचं काम करत होते, घर बांधण्याचं काम करत होते. आणि माझ्या वडिलांना या सगळ्या महापुरुषांची जे इथं आहेत त्यांचे काही घेणं देणं नव्हतं. त्यांचे छोटे छोटे देव होते, खूप सारी अंधश्रद्धा होती आणि आपापले समज होते आणि स्वतःच्या विचाराच्या चिखलातच अडकून पडलेली सगळी लोकं होती. आणि अशा घरात मी जन्मलो. आई साक्षीदार आहे की मी प्रचंड भांडायचो. मी अनेक वेळा बोललोय की मी जेव्हा बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरात लावला तर त्या त्या दिवसापासून जवळजवळ एक महिनाभर माझ्या वडिलांची माझी खूप भांडण झाली की या महाराचा फोटो तू तुझ्या घरात का लावतो आणि मी कोण तर मी वडरी आहे आणि बाबासाहेब अमुक जातीचे, मी अमुक जातीचा. आता वडराच्या जातीत पण एखादा महापुरुष जन्माला पाहिजे आणि त्याचाच फोटो मी लावला पाहिजे अशी काहीतरी धारणा लोकांची असते. म्हणजे प्रत्येकानं आपापल्या जातीतला एक एक महापुरुष वाटून घेतला तर मग काय अर्थ नाही जगण्याला. आणि मी ते भांडून ना माझ्या वडिलांना मी नाना म्हणायचो, नानांना भांडून बाबासाहेबांचा फोटो लावला. फुल्यांचा फोटो माझ्याकडे नव्हता. आणि मला आठवते की त्यानंतर मी फुल्यांचं पेन्सिलनं चित्र काढलं. माझी चित्रकला जरी बरी होती तर मी ते चित्र काढलं. आता सकाळीच मला घरात तो फोटो आणून ठेवलेला दिसला आणि मी चित्र काढत होतो तर वडिलांना गंमत होती की काळ्या पेन्सिलनं हा कागदावर पांढरे चित्र काढतोय तर फुल्यांची पांढरी मिशा कशी काढणार, त्यांना असा प्रश्न होता. आणि ते अधूनमधून जेव्हा जेव्हा मी कामावरून कुठून येताना जाताना माझ्यासोबत बसायचे आणि बघायचे आणि मी त्यांना चित्र काढत काढत फुल्यांनी आपल्यासाठी काय केलं असं सांगायचो. आणि मी समग्र फुल्यांचं वाङ्मय जेव्हा वाचलं, म्हणजे मी म्हणतो आंधळा असणं आणि डोळस असण्यातला जो फरक असतो तो वाचनानंतर मला जाणवला. मी एकदम एकदम जन्मांध असल्यासारखाच मला वाटलं. आणि फुल्यांचं सगळं जे काय साहित्य आहे, गुलामगिरी आहे, शेतकऱ्यांचा आसूड आहे, आत्ता साहेबांनी वगैरे सांगितलं त्यांच्या मृत्यू पत्रातली एक खूप खूपच सुंदर गोष्ट आहे. म्हणजे ही महापुरुष, मी जसं म्हणलो ना, माझे मी ज्या जातीत जन्मलो, ज्या बापाच्या पोटी जन्मलो त्यांचे उपकार आपल्यावर नसतात. तर फुले बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज हे सुद्धा माझे कुणीतरी पूर्वज आहेत असं मानायला पाहिजे आणि हे जातीच्या ह्याच्यात अत्यंत संकुचित आहे, ही संपली पाहिजे. फुल्यांनी महाराजांचे उपकार मानलेत, त्यांच्यावरती कुळवाडी भूषण नावाचा पोवाडा त्यांनी लिहिलाय आणि तेव्हा कळतं की ही परंपरा कुठून आली आहे. म्हणजे शिवाजीचे वंशज कोण आहेत तर फुले आहेत, फुल्यांचे वंशज आंबेडकर आहेत आणि त्याच्यातून काय आपण शिकलो तर आपण त्यांचे वंशज होऊ शकतो, नाही तर आपल्याला काही अर्थ नाही. हरिवंशराय बच्चन साहेबांची एक कविता आहे, त्याच्या आधी मी फुल्यांच्या मृत्यूपत्रातला किस्सा जो सांगत होतो की त्यांनी लिहिलंय की माझी संपत्ती जी आहे तर माझ्या मुलाला यशवंताला द्यावी तुम्ही, पण पुढे जाऊन हा जर वाट चुकला, नालायक झाला तर याला माझ्या संपत्तीतला काही हिस्सा देऊ नये आणि तो माझ्या संपत्तीतला हिस्सा एखाद्या माळ्याला, कुळवाड्याला अथवा धनगराला द्यावा असं फुल्यांनी लिहिलंय. आता हे शक्य आहे का? एवढा म्हणजे इतकं प्रचंड विचाराशी एकनिष्ठ असणारा माणूस आहे. आणि हे बघून मला हरिवंशराय बच्चन साहेबांची एक ओळ आहे की मेरे बेटे बेटे होने से मेरे उत्तराधिकारी नहीं होंगे, मेरे बेटे मेरे बेटे होने से मेरे उत्तराधिकारी नहीं होंगे, जो मेरे उत्तराधिकारी होंगे वो मेरे बेटे होंगे. जे विचारांशी जे विचार पुढे घेऊन जातात ते तुमची तुमची उत्तराधिकारी असतात, तुमचे वंशज असतात.
वाह, क्या बात है.
फक्त पोटी जन्माला येऊन त्या जातीत जन्माला येऊन काही होत नाही. तर हे फुल्यांनी असू द्या, शिवाजी महाराजांनी असू द्या, एखादा कवी हरिवंशराय बच्चन सारखा असेल, तुकाराम असतील, हे सगळ्यांनी हेच सांगितलंय. आणि ही परंपरा सतत वाहते. ही माणसं नसती तर आपण इतक्या सुखात, इतक्या आनंदात आज राहतोय. म्हणजे याच पुण्यात आत्ता जे घडतंय आणि शंभर वर्षापूर्वी काय घडतंय ह्याचा जर विचार केला असता, किंवा दोनशे वर्षापूर्वी इथं काय परिस्थिती असती, तर इथं कोणी इथले किती जे खास करून जे बहुजन वर्गात जन्मलेत त्यांना अजिबात थारा नसता, आणि जे सवर्ण आहेत तरी सम्यक आहेत ज्ञानेश्वरासारखे, त्यांचाही काही उपयोग झाला नसता, त्यांनाही वाईट टाकलं गेलं असतं. तर हे शंभर वर्षात जे काही आपलं जगणं बदललंय, ह्या लोकांनी ते आपल्यासाठी इतकं सुखकर जगणं केलंय. ही लोकं नसती तर आपण इथं या स्थितीत तर नक्कीच नसतो. हा हे जग सगळं जे चालतंय सतत हळूहळू बदलत राहतंय, तर काही माणसं हट्टानं खूप संघर्ष करून स्वतःचं आयुष्य सगळं पणाला लावून दुःखात संघर्षात रत होऊन आपल्यासाठी हे जगणं तयार करतात. तर ह्या महापुरुषांच्या, ह्या सगळ्या लोकांच्या पुण्याईनं आपण इथं आहोत आणि त्याची कृतज्ञता माझ्या मनात सतत असते. मला म्हणजे मी दरवेळेस विचार करतो, माझ्या आई आता गाडीत सुद्धा येताना म्हणत होती की तुझे वडील असायला पाहिजे होते, त्यांनी बघितलं असतं हे सगळं तर त्यांना भारी वाटलं असतं. पण तीच गंमत आहे की विचार जो मी पकडला त्या काळात माझ्या वडीलच मला विरोध करत होते की तू असं काय करतोयस, पण त्यांना हळूहळू कळत होतं, समजून सांगत होतं, संघर्ष करायला लागत होता. आणि आज हा या समतेचा विचार घेऊन जो मी पुढे येत होतो, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज या सगळ्यांची प्रेरणा घेऊन मी जगत होतो. आणि आज या पुरस्कारानं तुम्ही मला सन्मानित केलं तर मला फार आनंद वाटतोय, खूप भारी वाटतंय आणि खूप कृतज्ञताही वाटते साहेब. तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार. आणि मी तुम्हाला एक खरंच विनंती करेन, आता रुपालीताई जाता जाता म्हणाल्या की काय तुम्हाला सोळा सोमवार करायचे असेल तर करा, करू नका असं ते म्हणाले नाहीत, पण करा म्हणल्या. पण ते म्हटले की तुम्ही संविधान वाचा. संविधान तर तुम्ही ते हक्कच आहे, संविधान वाचायची गरज नाही, संविधान तुम्ही सोबत ठेवायला पाहिजे, तुमचे हक्क काय आहेत आणि काय नाही ते तुम्हाला कळेल. पण मला वाटतं महात्मा फुलेंचं समग्र वाङ्मय एकदा तुम्ही डोळ्याखाली घालून घातलं पाहिजे. इथल्या महिलांनी जर कोणाचे उपकार मानायचे असतील, तुम्हाला एक घटना माहिती आहे की नाही, तर म्हणजे कशी परंपरा कशी असते, शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर चारशे वर्षापूर्वी व्यक्त केला होता. जिजाऊंनी इथं आपल्या या मराठी भूमीत आई म्हणून या सगळ्याची एक म्हणतो ना की एक पायाभरणी केली होती, ती शिवाजींनी पुढे नेली. फुल्यांनी त्याचाच काय म्हणू त्या कार्याचा पुढं परत घेऊन गेले ते, आणि बाबासाहेबांनी घटना लिहिली. तर अमेरिकेसारख्या देशात मला वाटतं एकोणीसशे बहात्तरला महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला आहे. ते पण ते रस्त्यावर उतरून संघर्ष करायला लागला की आम्हाला मतदानाचा हक्क द्या. म्हणजे एवढा मोठा प्रगत देश सुद्धा महिलांना मतदानाचा हक्क देत नव्हता, कारण की त्यांचा हक्क मानतच नव्हता किंवा त्यांना अक्कल आहे असं समजत नव्हता. इथं न मागता कुठल्याही महिलेनं बाबासाहेबांनी घटनेत तो अधिकार दिला होता. आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे, तुम्हाला मला वाटतं की कळायला पाहिजे. आणि ह्या सावित्रीमाईचं आणि ज्योतिबांचं आपण सतत स्मरण ठेवलं पाहिजे आणि त्यांचे उपकार मानले पाहिजेत. आणि हे जर वाचन नाही केलं, मी स्वतःला स्वतःवरून सांगतो की तुम्हाला डोळे येऊ नयेत अशी व्यवस्थेची इच्छा असते, तुम्हाला फार अक्कल येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते, तुम्ही सतत ग्राहक होऊन राहावेत, तुम्ही सतत भक्त होऊन राहावेत, तुम्ही सतत अनुयायी होऊन राहावेत अशीच व्यवस्थेची इच्छा असते. पण जर आपल्याला आपलं पाऊल पुढे टाकायचंय तर मला वाटतं वाचलं पाहिजे आणि महात्मा फुलेंचं कार्य, त्यांचं सगळं साहित्य वाचलं पाहिजे, सगळा सगळाच पट जे काही तुमच्या आवाक्यात येईल तेवढं सगळं वाचलं पाहिजे. तर आपला आपला आपलं जगणं आणि आपल्या हक्कांची आपल्याला जाणीव होईल आणि आपण कदाचित अजून नीटपणे जगू शकू. तुम्ही इतक्या सगळ्या मोठ्या संख्येने इथं आलात, माझं कौतुक साहेब सगळ्यांनी तुम्ही केलं त्याबद्दल खूप आभार आणि तुम्हाला खूप साऱ्या सदिच्छा आणि मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much. Thank you.
शकता तुम्ही आद्य क्रांतिकारी लहुजी वस्ताद अं, लहुजी वस्ताद साळवे तालीम हे पाहू शकता. दादा एकच मिनिट. हो, सॉरी बरं का, माहिती माहिती घेण्यासाठी फक्त.
पाहिजे पण माहिती का?
इथं पूर्ण माहिती आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया. हे तालीम आहे आणि इथं आद्य क्रांतिकारी लहुजी वस्ताद साळवे यांचे स्मारक आहे इथं यांचं. आणि अशा प्रकारे ही तालीम आहे, पाहू शकता तुम्ही. आता आम्ही तालमीकडून आता बाहेर, तालमीमधून बाहेर निघालो आहे. आता आम्ही जातोय घरी. आणि हे आज जे आता आम्ही लहुजी वस्ताद तालीमला गेलो होतो, तर तिथून ते तालीम बघितलेली आहे आणि तालीम खूप छान आहे. आणि सर, कशी आहे तालीम?
छान आहे. फक्त काय की त्या तालमीमध्ये जसं लहुजी वस्तादांच्या वेळेस जे डावपेच होत होते, कुस्ती होत होती, ते होणं खरं तर अपेक्षित आहे. नाहीतर थोड्या कालावधीत त्याचं आधुनिक जिम मध्ये रूपांतर होऊ नये इतकंच वा- या ठिकाणी वाटतं.
धन्यवाद सर. आणि मला वाटतं की आपल्या आद्य क्रांतिकारी लहुजी वस्ताद यांच्याविषयी अं, म्हणजे जे तालीम करतात मुलं त्यांना पण ते त्यांच्याविषयी माहिती पाहिजे. आणि तुम्ही म्हणजे त्यांचा जे अं, कुस्तीचा डावपेच शिकवण्याची जी संकल्पना होती ते तुम्ही अं, डोळ्यासमोर ठेवून तसे डावपेच शिकले पाहिजे, मला असं वाटतंय. आणि त्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे सगळ्यांनी. आणि प्रत्येकाला लहुजी वस्ताद म्हणा, म्हणजे अजून इतर जे महापुरुष आहेत त्यांचे अं, माहिती सगळ्यांना माहिती पाहिजे, मला असं वाटतंय. कारण की आता बघितलं तर अं, जास्त एवढं कोणाला माहिती नाहीये असो, पण सगळ्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलाय. आणि मी माझा व्लॉग इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.